राधानगरी तालुक्यात राजरोसपणे वृक्षतोड सुरू असून प्रादेशिक वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले. महिन्याकाठी मिळणाऱ्या वरकमाईमुळे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असल्यानं पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय. विशेष म्हणजे बुधवारी सोळांकूर राशिवडे दरम्यानच्या रस्त्यावर भरारी पथकानं सुमारे सात लाख रुपयांचं विनापरवाना सागवान वाहतूक करत असताना पकडलं होतं. मात्र राधानगरीचे वनक्षेत्रपालांना चार दिवसानंतर विचारलं असता चक्क त्यांनी आपणाला माहीत नसल्याचं सांगितलं. वन्यजीव विभागानं राजापूर गावाच्या हद्दीत विनापरवाना लाकडाची वाहतूक करणारा ट्रक पकडलाय. मग प्रादेशिक वन विभाग करतो तरी काय, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय.
चोरटी वृक्षतोड थांबावी यासाठी राधानगरी तालुक्यात प्रादेशिक वन विभागाचं कार्यालय आहे. या कार्यालयाअंतर्गत सरवडे राऊंडमध्ये चार बीट तर म्हासुर्ली राऊंडमध्ये तीन बीट आहेत. बुधवारी रात्री मोबाईल स्क्वॉड पथकानं सोळांकूर ते राशिवडे दरम्यान विनापरवाना सागवान लाकडाची वाहतूक करणारा टेम्पो पकडला. त्यामध्ये सत्याहत्तर नग सागवान लाकूड होतं. बाजारभावात त्याची सात लाख रुपये किंमत होते. ही कारवाई होऊन चार दिवस झाले. या संदर्भात प्रादेशिक वन विभागाचे वनक्षेत्रपाल व्ही आर शिंदे यांच्या कार्यालयात गेलं असता ते Kolhapur ला गेले असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. तर वनपालांशी संपर्क साधला असता त्यांनी आपल्याला याची माहिती नाही असं चक्क उत्तर दिलं. सोळांकूर ते राशिवडे दरम्यान टेम्पो पकडला असून आपल्याकडं हे प्रकरण आलं नसल्याचं त्यांनी वनपालांना सांगितलं. हे सागवान कोणी तोडलं, त्याची वाहतूक कोण करत होतं याची पुसटशी माहिती सुद्धा वन विभागानं पत्रकारांना दिली नाही. त्यामुळे प्रादेशिक वन विभाग करतं तरी काय असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. एकीकडे शासन झाडे लावा देश वाचवा असं ब्रीदवाक्य घेऊन वृक्ष संवर्धनांवर कोट्यवधी रुपये खर्च करतं, तर दुसरीकडे संबंधित वन विभागाचे अधिकारी याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. यामुळे वृक्षतोडीवर आळा कोणी घालायचा हा प्रश्न उपस्थित झालाय. शुक्रवारी रात्री वन्यजीव विभागाच्या पथकानं राजापूर गावाच्या हद्दीत विनापरवाना वृक्ष तोडून त्याची वाहतूक करणारा ट्रक पकडला. त्यामध्ये पंचवीस घनमीटर लाकूड असून ट्रकसह चार लाख साठ हजार रुपये किमतीचं साहित्य जप्त केलं. हे लाकूड प्रादेशिक वन विभागाच्या हद्दीत असल्यानं हा गुन्हाही प्रादेशिक वन विभागाकडे वर्ग केलाय. एकूणच राधानगरी तालुक्यातील सुरू असलेली वृक्षतोड पाहता रक्षकच भक्षक झाल्याचं दिसून येते. विशेष म्हणजे देवगड निपाणी राज्यमार्गावर चोरटी वाहतूक थांबवण्यासाठी गैबी, फराळे आणि दाजीपूर इथं तपासणी नाके आहेत. त्याचबरोबर गस्तीसाठी गाडी आणि यंत्रसामग्री असताना सुद्धा चोरटी वाहतूक होतेच कशी याचीही वरिष्ठ वन अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी वृक्षप्रेमीतून होतीये. वन विभागाच्या वाहनावर वृक्षवल्ली आम्हा सोयरी अशी वाक्य लिहिली असून प्रत्यक्षात ती कृतीत कधी येणार असा प्रश्न सर्वसामान्यांमधून विचारला जातोय. B News साठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.